जागरूक जनतेचे एकमत, आपलं Jagrut Janmat. जयसिंगपूरच्या क्रांती चौकात आदमभाई मुजावर यांचे 38 दिवसांपासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू. जयसिंगपूर नगर परिषदेच्या नवीन इमारतीचे बांधकाम वेळेत पूर्ण न करणाऱ्या ठेकेदारावर दंडात्मक कारवाई करावी, याकरिता स्वराज्य क्रांती जन आंदोलन महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष आदमभाई मुजावर यांचा जयसिंगपूरच्या क्रांती चौकात बेमुदत धरणे आंदोलनाचा आजचा 38वा दिवस असून लोकप्रतिनिधी व नगर परिषद प्रशासनाने दुर्लक्ष केल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. यावेळी धरणे आंदोलनकर्ते आदमभाई मुजावर हे काय म्हणाले ते आपण पुढे पाहूया. Jagrut Janmat न्यूजसाठी जयसिंगपूरहून संपादक विनोद पाटील.
नमस्कार, मी आदम मुजावर. दिनांक 3 डिसेंबर 2024 पासून सुरू असलेल्या आंदोलनाचा आजचा 38वा दिवस. जयसिंगपूर नगर परिषदेकडून नागरिकांची होणारी गैरसोय टाळण्यासाठी आम्ही धरणे आंदोलन सुरू केले आहे, परंतु प्रशासनाने कोणत्याही प्रकारची योग्य खबरदारी किंवा निर्णायक भूमिका घेतली नसल्यामुळे सदरचे आंदोलन हे कायमस्वरूपी चालू राहील अशी आमची भूमिका आहे. जयसिंगपूर नगर परिषदेचा भोंगा वाजला आणि भिंत कोसळली अशा प्रकारची वाच्यता झाल्यानंतर जयसिंगपूर नगर परिषदेने त्यांचे कायदेशीर सल्लागार AG Ambekar या वकिलांच्या मार्फत नोटीस पाठवून याबाबतचा खुलासा करण्याचे त्यांनी आवाहन केले. यापूर्वी शिरोळ तालुक्याचे आंदोलक, ज्यांना ज्येष्ठ आंदोलक आणि देशभरातून मोठे प्रोत्साहन आहे, ते माजी खासदार राजू शेट्टी साहेब यांनी देखील या जयसिंगपूर इमारतीच्या बांधकामाबाबत आक्षेप घेतला.